250 kg export surplus variety भरपूर आहे, तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
Melamine.
प्लेटीमध्ये पण तुम्हाला डिफरंट डिफरंट व्हरायटी असणार आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत प्लेट असणार आहे. तुम्हाला बाउल्स पण पाहायला भेटणार आहेत.
बाउल.
बाउल मार्बल टाईपमध्ये असणार आहे सर्व. बघा, वॉयलेट कलर असणार आहे, जे आपल्याला खिचडी वगैरे दिली जाते.
पार्ट.
त्याच्यावाले प्लेट्स त्या पण भेटणार आहे. छोट्या मोठ्या कलर असणार आहे, मरून टाईपमध्ये कलर असणार आहे. जर तुम्हाला कलरफुल पाहिजे तर कलरफुलमध्ये पण पाहायला भेटणार आहे. बघा मंडळी, मोठे पण पॉट असणार आहे. मंडळी, जॉर्डन सेट असणार आहे सेटमध्ये. नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपला UranchaaViren या चॅनलवर. आणि आत्ता आपण जाणार आहोत सुपर सस्ता बाजार एक्सप्लोअर करायला. तिथं आपण पाहणार आहोत Kitchen वेअर आयटम पाहायला भेटणार आहे. प्लेट्स वगैरे असणार आहेत, ग्लास वगैरे, मेलामाईनची भरपूर वस्तू तुम्हाला पाहायला भेटणार आहे. 100% melamine असणार आहे. सो आणि ते केजीमध्ये भेटणार आहे. सो जाऊया थेट सुपर सस्ता बाजारला आणि एक्सप्लोअर करूया Kitchen वेअर आयटम. चला तर जाऊया आणि करूया व्हिडिओला सुरुवात. मंडळी, आलेलो आहोत होम अप्लायन्स म्हणजे Kitchen वेअर असणार आहे. जेवढे पण डिशेस वगैरे सर्व काही आपल्याला पाहायला भेटणार आहे. चला तर आतमध्ये जाऊया. मंडळी, पाहू शकता मेलामिनचं बनलेलं असणार आहे आणि फक्त तुम्हाला किलोवर भेटणार आहे. डायरेक्ट पूर्ण Wholesale मध्ये जसा भेटतोय तसा घेणार आहेत. आणि इथं डिशेस पाहू शकता, व्हरायटी भरपूर आहे, तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे बघा, डिशेस असणार आहे, बाउल असणार आहे, प्लस तुम्हाला कढी वगैरे ठेवायला किंवा जेवण ठेवायला, मच्छी वगैरे व्हेज नॉनव्हेज दोन्ही ठेवायला किंवा सर्व करायला पण इकडं प्लेटिंग असणार आहे. हे बघा, पाहू शकता इथं लिहिलेलं आहे 100% प्युअर melamine आणि 399 पर kg. आणि इकडे तुम्हाला बाउल्स पण असणार आहेत. हे बघा, बाउल्स पण पाहू शकता, या टाईपचे असणार आहेत. छोट्यामध्ये चटणीला वगैरे पाहिजे तर चटणीचे बाउल्स असणार आहेत. हे बघा, भरपूर व्हरायटी असणार आहे बाउल्समध्ये, प्लस स्पून वगैरे असणार आहेत. हे बघा, स्पून पण पाहू शकता तुम्ही, स्पूनमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी पाहायला भेटणार आहेत. आणि इथं लिहिलेलं आहे non toxic, hygienic, food grade, dishwasher safe, stain free, break resistance, heat resistance. आणि व्हरायटी पाहू शकता. आता डिशेसमध्ये पण प्लेट बघा, प्लेटीमध्ये पण तुम्हाला डिफरंट डिफरंट व्हरायटी असणार आहे. हे बघा, आता हे सर्व करायला आहे, प्लस तुम्हाला चटणी द्यायची असेल त्याच्यासाठी पण आहे. इकडे सेपरेशनवाला पण ताट तुम्हाला पाहायला भेटणार आहे. प्लस हे बघा, चटणीसाठी काहीतरी युनिक असणार आहे. हे बघा, काहीतरी डिफरंट. प्लस इकडं हे पण आहे, डिशेस पण आहेत. हे बघा किती आहे बघा, व्हरायटी फुल ऑन भेटणार आहे तुम्हाला. हे बघा, प्लेटिंगसाठी पण तुम्हाला प्लेट पानामध्ये असणार आहे. प्लस इकडं कप्स आहेत. नेक्स्ट वन आहे हा बघा, ह्याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहे. कलर तर सेम तुम्हाला मॅचिंग भेटणार आहे, पण प्लेटीमध्ये डिझाईन पाहू शकता, मल्टिपल डिझाईन तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे बघा डिझाईन बघा, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत प्लेट असणार आहे, बाउल असणार आहेत. हे बघा, मोठे पण बाउल आहे, प्लस प्लेट्स पाहू शकता, एक नंबर. आणि कढई बघा, कढई पण मेलामाइनची असणार आहे मस्तपैकी.
प्लस पॉट असणार आहेत. हे बघा, छोट्या डिशेस व्हरायटी भरपूर असणार आहे. आणि हे बघा, पॉट पण असणार आहे. भाजी वगैरे ठेवायची असेल किंवा मच्छी ठेवायची असेल, पॉट पण मस्त आहेत. तुम्हाला मोठा पॉट पाहिजे, मोठा पॉट पण असणार आहे. हे बघा, मोठा पॉट असा असणार आहे. प्लस इकडं त्याच याच्यामध्ये तुम्हाला बाउल्स पण पाहायला भेटणार आहेत. बाउल्स तुम्हाला सेमी बाउल, मीडियम, लार्ज, छोटे पण असणार आहेत. इकडं कप्स पण आहेत. कपची व्हरायटी पाहू शकता तुम्ही. हे बघा, चटणी जर घ्यायची असेल तर डिस्ट्रीब्युटरवाला पण असणार आहे. हे बघा, भरपूर तुम्हाला युनिकनेस पाहायला भेटणार आहे. इकडे तुम्हाला स्पून बघा, कसले छोटे पण स्पून आहेत. हे बघा, छोटे पण स्पून आहेत. डायरेक्ट बंच असणार आहे स्पूनमध्ये पण. हे बघा, बंच केलेलेच आहेत. हे मोठे स्पून आहेत. नेक्स्ट वन आलं. हे बघा, कलर चेंज झाला, व्हाईटमध्ये आलेली आहे. चटणी वगैरे ठेवायची असेल तर इथं अंडाकार टाईपमध्ये आहे आणि कलर मग पाहू शकता, काहीतरी युनिक वाटतं तुम्हाला पाहायला. मार्बल टाईपमध्ये असणार आहे सर्व. हे बघा, स्पून असणार आहेत, मोठे स्पून पण आहेत, मार्बलमध्ये असणार आहेत. डिझाईन पण पाहू शकता तुम्ही. हे बघा, इकडं पण मीडियम स्पून आहेत. इकडं तुम्हाला प्लेट्स पाहायला भेटणार आहेत. मोठ्या प्लेट्स आहेत, छोट्या आहेत. हे बघा, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत मोठी चौकोनी पण प्लेट पाहायला भेटणार आहे ती बघा. हे बघा, मार्बल प्लेट्स असणार आहेत. प्लेट्स सर्कलमध्ये पण असणार आहे, प्लस इरेग्युलर शेप पण असणार आहेत. हे बघा, मल्टिपल टाईप्समध्ये व्हरायटी पण फुल ऑन आहे तुम्हाला. जसं मंडळी हा कलर पाहिला, इकडे तुम्हाला वॉयलेट कलरमध्ये पण पाहायला भेटणार आहे. हे बघा, वॉयलेट कलर असणार आहे मस्त असा. व्हरायटी तर पाहू शकता तुम्ही, मल्टिपल व्हरायटी असणार आहे डिशेसमध्ये पण. आणि ह्याचं पण 399 kg असणार आहे. हे बघा, पाहू शकता, याच्यात पॉट वगैरे सर्व काही असणार आहे. हे बघा, आणि असं नाही मस्त वाटणार आहे. प्लस एअर टाईट पण नसणार आहे. आणि हे बघा, जे आपल्याला खिचडी वगैरे दिली जाते त्याच्यासाठी जसे बादली लागते तशी बादली आहे, मेलामाइनचीच असणार आहे बादली. आणि फुल्ली तुम्हाला कलर भरपूर डिफरंट व्हरायटी असणार आहेत. हे बघा, सर्विंग करायला मस्त आहे. प्लस चटणी द्यायला हे बघा, हे पण असणार आहे. प्लस बाउल्स आहेत, सेम ग्लास वगैरे सर्व काही तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे बघा, व्हरायटी दाखवण्याचा प्रयत्न करते. बाउल्समध्ये पण तुम्हाला छोटे मोठे मीडियम सर्व आणि डिफरंट डिफरंट कलरमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे बघा, पॉटची डिझाईन बघा, काय वाटते, असं वाटते शाहीमध्ये बसलोय. आणि पाहू शकता तुम्ही, हा पण पूर्ण मेलामाइनचा असणार आहे. हे बघा, छोट्यामध्ये पण पॉट असणार आहेत. हे बघा, छोट्यामध्ये पॉट असे असणार आहेत. चला तर मंडळी, आता चेंज झाले आहेत, कलर आहे तोच, फक्त कलर डिफरंट डिफरंट तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. हे बघा, कलरमध्ये व्हरायटी आलेली आहे. बाकी सेट तुम्हाला सेम असणार आहेत. हे बघा, सेट सर्वच तुम्हाला सेम भेटणार आहेत. इकडे तुम्हाला हे बघा, चम्मच वगैरे, मोठा स्पून असणार आहे, प्लस प्लेट्स असणार आहे. प्लेट्समध्ये पण हे बघा, डिस्ट्रीब्यूट पार्टवाले प्लेट्स त्या पण भेटणार आहे, छोट्या मोठ्या. तिकडं कढई टाईपमध्ये पण आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही. प्लस इकडं 399 आहे KG. हा पण 399 वाला आहे, फक्त कलरमध्ये डिफरन्स आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, फुल ऑन. याच्यात तुम्हाला प्लेट्स पण पाहायला भेटणार आहेत. हे बघा, प्लेट्स पण डिफरंट डिफरंट व्हरायटीमध्ये आहेत. हे बघा, छोट्या मोठ्या लार्ज पण असणार आहेत. नेक्स्ट वन मंडळी, कलर असणार आहे मरून टाईपमध्ये कलर असणार आहेत. ह्या बघा, पाहू शकता तुम्ही, मरून टाईपमध्ये भेटणार आहेत. आणि प्लेट्स पण पाहू शकता, मस्त अशी व्हरायटी तुम्हाला पाहायला भेटते. Different different design, different different colour. Bowl पण पाहू शकता, हा बघा कसला बिगेस्ट बाउल आहे. आणि इकडं तुम्हाला मस्त असं डिझाईन वगैरे पाहायला भेटणार आहे. हे बघा, व्हरायटी फुल ऑन आहे. हे बघा, पाना शेपमध्ये सर्व करायला. हे बघा, याच्यामध्ये हा लार्ज आहे, हा मीडियम असणार आहे. हा बघा, हा मीडियम असणार आहे, हा स्मॉल असणार आहे. आणि तिकडं पण भरपूर व्हरायटी आहे. हे बघा, हे सेपरेशनवाले असणार आहेत, छोटे छोट्या मस्त वाटतात, डेकोरेटिव्ह असणार आहेत एकदम. प्लस हे पॉट आहेत. हे बघा, कलर फक्त चेंज झाला आहे, बाकी सर्व सेम आहे. तुम्हाला जो कलर आवडला आहे तो घेऊन जा. इथं तुम्हाला आता स्पून वगैरे सर्व काही असणार आहे. हे बघा, स्पून आहे, प्लस बाउल आहे. आणि इथं आता पुन्हा कलर चेंज झाला आहे, क्रीमी कलर आलेला आहे. आणि क्रीमी कलरमध्ये तुम्हाला डिफरंट डिफरंट व्हरायटी पाहायला भेटते. प्लेट्स पण असणार आहेत, कप्स पण असणार आहेत. हे बघा, इकडं कप्स पण आहेत आणि इकडं आहेत चम्मच. चम्मचमध्ये छोटे पण असणार आहेत, प्लस इकडं मोठे पण आहेत. आणि इकडं बाउल असणार आहे, छोटे छोटे चटणीसाठी स्पेशल बाउल असणार आहेत. हे बघा, हा बघा, सर्वात लोवेस्ट असणार आहे 250 kg export surplus melamine. आणि याच्यामध्ये व्हरायटी पाहू शकता, प्लेट्समध्येच व्हरायटी बघा, डिफरंट डिफरंट असणार आहे. हे बघा, भरपूर व्हरायटी असणार आहे, फक्त 250 kg. आता ही छोटी जरी बघायला गेलो, बघूया किती ग्रॅमची आहे. हे बघा, 315 ग्रॅमची आहे. म्हणजे नाही बोलून 3 ते 4 बसतील तुम्हाला 250मध्ये. 250मध्ये 4 भरपूर झाले. आणि व्हरायटी पाहू शकता, डिफरंट डिफरंट व्हरायटी असणार आहे. इकडं पण आहे. हे बघा, हे बघा मंडळी, इकडं व्हरायटी भरपूर असणार आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत डिश असणार आहे. हे बघा, हे छोटी असणार आहे, प्लेट टाईपमध्ये असणार आहे, स्क्वेअरमध्ये. आणि व्हरायटी पाहू शकता, मल्टिपल व्हरायटी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे बघा, जर तुम्हाला कलरफुल पाहिजे तर कलरफुलमध्ये पण पाहायला भेटणार आहेत. हे बघा, आपण कलर पण डिफरंट डिफरंट असणार आहे. रेडिश आहे, तिकडं ऑरेंज आहे, येल्लो आहे, ब्ल्यू आहे. हे बघा, मल्टिपल कलरमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. प्लस तुम्हाला व्हाईट प्लेटेड असतील, डिझाईनवाल्या पाहिजे त्या पण आहेत. हे बघा, हे बघा मंडळी, मोठे पण पॉट असणार आहे. 6500वाला असणार आहे. ऑफरमध्ये तुम्हाला 2400 रुपयाला भेटणार आहे. आणि पाहू शकता, बिगेस्ट असणार आहे, सर्कलच मोठा आहे. आणि हे बघा, पार्टिशन भरपूर आहे याच्यामध्ये, टोटल 6 पार्टिशनमध्ये मोठा पार्टिशन. तसेच तुम्हाला स्मॉलेस्टमध्ये पण असणार आहे. हा 1900वाला आहे. याच्यामध्ये डिझाईन 2 ते 3 असणार आहेत. हे बघा, इकडं भरपूर आहेत एकदम. अजून 1600वाला आहे. हा बघा, पाहू शकता, Melamine असणार आहे पूर्ण.
हे बघा, आणि सोप वगैरे ठेवायचं असेल तर तो तुम्हाला मस्त 600ला असणार आहे, पण तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त 200 रुपयाला. हा बघा, मस्त वाटतोय, ठेवायला पण टेन्शन नाही. मंडळी जॉर्डन सेट असणार आहे. सेटमध्ये तुम्हाला भरपूर काय पाहायला भेटणार आहे. 44 पीसचा सेट असणार आहे, Dinner सेट, फक्त 1500 रुपये. 4500वाला तुम्हाला 1500मध्ये भेटणार आहे. बघा, ही एक प्लेट आहे, ह्या 6 प्लेट आहेत, ह्या छोट्या 6 प्लेट आहेत, प्लस पॉट आहेत 2, बाऊल आहेत. बाऊल पण बघा, हे 6, हे मोठे 6, हे छोटे 6, स्पून आहेत तुम्हाला 5 ते 6 स्पून आहेत आणि हे मोठे 3 स्पून आहेत. हा पूर्ण सेट तुम्हाला 1500ला असणार आहे. हा बघा मंडळी, फक्त 900 रुपयाला असणार आहे. 11 पीस असणार आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि 1100 रुपये, 900 रुपयाला फक्त असणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला 4 आहेत प्लेट्स असणार आहेत, एक पॉट असणार आहे, एक स्पून असणार आहे आणि 4 बाउल असणार आहे. टोटल 11 सेट असणार आहे त्याच्यामध्ये, फक्त 900 रुपये. इकडे तुम्हाला पूर्ण व्हाईटमध्ये पाहायला भेटणार आहे आणि 400लाच असणार आहे. फक्त डिझाईनमध्ये तुम्हाला व्हरायटी असणार आहे. हे बघा, भरपूर डिझाईन व्हरायटी पाहायला भेटणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला बालदी, पॉट, डिशेस वगैरे सर्व काही पाहायला भेटणार आहे. हे बघा मंडळी, तुम्हाला पार्टमध्ये पण इकडे पाहायला भेटणार आहे. आणि इकडं असणार आहेत अजून तुम्हाला प्लेट्स, त्या पण पूर्ण व्हाईटमध्ये पाहायला भेटणार आहे. हे बघा. सो फायनली एक्सप्लोअर करून झालेला आहे सुपर सस्ता बाजार. याचा टायमिंग असणार आहे सकाळी 11 वाजल्यापासून ते रात्री 9:30पर्यंत आणि 2 फेब्रुवारीपासून हा स्टार्ट झाला आहे. तो लास्ट डे असणार आहे 22 फेब्रुवारी. सो लवकरात लवकर येऊन या ऑफरची मजा घ्या आणि सुपर सस्ता बाजारला भरपूर लूट करून घरी जा. सो ही व्हिडिओ मी इथंच एंड करतो. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Till then take care, bye bye. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.